अंकिता, काय बसले बाय?
काय नाही.
आ?
काय नाही.
काय बघतीये?
हेडी.
हा, व्हिडिओ बघतीये. तर बसली ती बघा का इकडं. आमचे अक्का झोपल्या का? का अक्काच्या अंगावर एक बसली हो का इकडं. पहिला आम्ही हे वाळा हातरून बघा बसली. पोरं माझ्यापाशी आली ती बघा. निवांत बसली. एकास आलाय गप्पाला.
श्री सिद्धेश्वर मंदिर शेटफळ.
एकाच पाहुणून मी बसलो निवांत गप्पा मारत. पाहुणं काय मग?
ए सिद्धेश्वर, सिद्धेश्वर मामा.
झालं का जेवण?
होय.
अंकू माझी आहे बघा इथं. काय करायचं आहे, पोरांना आटपाडीतनं खायला आणलं होतं. जेवण काय केलं नाही सकाळी. वडापाव आणलं तीच खाल्लं. आता मी पोरासनी येताना जिलेबी ही घेऊन आलतो. पोरांना जिलेबी खाल्ली का अंकू?
या होय.
अगं लय मोबाईलात दंग झाली. हा, कसं दिसतोय संध्याकाळचा आपला एरिया बघा. मस्तपैकी उजेड आहे ना. हे दारात सिमेंट हे सगळं पडलंय बघा. झाकलं बी नाही. काय करायचं? आणट्या झोप की बाळा. नाही, आणट्या तर झोपणार बघा. बघा घर राहिले अर्धवटच, पाणी मारून घेतलं या. काय मिस्त्री उद्या तरी येते का नाही, कोडं पडलंय बघा.
खरंच प्रेम आहे आई बाबा तुमचे. आई ती आई,
लय म्हणजे इतकं टेन्शनमध्ये आहे ना, भयंकर टेन्शनमध्ये मध्ये.
आई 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 ती आईच असते.
पण सध्या मी आपलं झोपलोय. लेकरं पण माझ्या भोवतीला झाली बघा निवांत.
खरंच प्रेम प्रेम.
हे सोनू लेकर झोपलंय बघा. ही हाय एवढं जाग, हे बारकं बी हाय बघा जाग. आणट्या झोप की नाही तिथं झोपते नाही.
झोपते की.
हं? झोपा, 9:30 वाजून गेल्या पाका ग. हं? काय बघतेस तू?
हेडी.
व्हिडिओ. उद्या शाळा आहे का?
नाही, सुट्टी आहे.
मग सुट्टी आहे.
रविवार आहे.
आता उद्या निवांत झोपा. उद्या काय सकाळ शाळा नाही काय नाही. हा? तुम्हाला तर दिलं मम्मी भाकरी का? हा, आमचं ध्यान झालं नाही कोणाला आहे ना. असू द्या, काय शेवटी लेकरं जायची ही बारकी. जिलेबी आणली तर खाल्ली ना?
बाई.
बाई बघत बसली या. आबा झोपला कटाळून. आता सकाळ बघणार आहे, दिले भाकरी बघणार नाही तर खातान करून का खायच होईना, खाणार आहे बघा.
सकाळ बघायची 9 वाजेपर्यंत वाट बघायची. जर नाही कोण चूल पेटवं नाही काय करणार तर आपले आपणच करून खायचं. काय पाहून आपल्याला येत नाही का सांगा बरं? मग आयला त्याच्या आपल्याला काय हा घालशील का करून?
मला येतंय. मला येतंय.
माझी अंकू घालती म्हणली बघा सकाळच्याला. बघू आता कशी आडव्या तिडव्या करते ना करू का.
नाही गोळी.
आणले त्या गहू बघा, तुम्हाला सांगतो दळून आणतो सकाळच्याला, बघतो मग.
Chocolate syrup.
लय डोकं नुसतं खणून गेलंय. मोबाईल पिन दिला फेकून, सगळाच दिला माझ्याकडे फेकून मगाशी. तर बिचारी का ताना लागली एवढी कोणा ठाव. हं. काय आहे, काय हसते मोबाईलमध्ये?
काय नाही.
काय आहे त्यात? हा पाहुणं लय अवघड आहे बघा, घर चालवायचं लय अवघड आहे बघा.
पट्टे म्हणायचंय.
हम्म. काय म्हणायचं आहे?
काय नाही.
झोपा घे मग आता, झोपा.
बाबा.
काय आहे? मांजर. मग मी झोपा या सुद्धा म्हणली नाही तुला. तू कुठं झोपणार आहे? मायापाशी? ए आणतो आणतो, उठ की चल. कुठं झोपते तू? किती झोपते कुठं? आणट्या, ए आणट्या, ए आणटो. काय ही पोरं तर मला सांगतो मोबाईलात दंग झालीच नसती. लय अवघड झाले. इकिन घेतला ही, इकिन घेतलाय ती.
तुमचा.
शे सोनं तेवढं माझं झोपून गेलंय बघा. काय करते? डान्स येतो तुला? डान्स कर बर.
हो. वाढू का गावाला?
नको. हल हल.
थांबा.
ए आणतो, ए ए, ए, रंगीले आवाज कमी कर, झोप आहे आपली शांत. तर मित्रांनो चालू आहे आपलं आमचं ईद संध्याकाळी. असं काय करायचं, बायको रुसले, भाकर नाही, लय हाल झालेत आमचं. लेकरासने मी आपलं आणलं होतं, तुम्हाला सांगतो खायला. कंडिशन बेकार कंडिशन झाली आहे, पण आता विलाज नाही. घरातली अडचण कोणाला सांगून जमणार आहे सांगा बरं? घरात प्रत्येकाच्या घरात तुम्हाला सांगतो लय अडचण आहे.
ऐ ऐ ऐ.
काय काय काय?
पप्पा इकडे बघा की. पप्पा इकडे बघा.
काय?
हा, गाणं म्हण की.
आली राणी मुकरती नटी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी.
अरे. अरे.
त्या नटीनं मारली मिठी मला.
अरे, जबर जमतंय तुला सदा गाणं. हा?
मी स्वप्नात आली राणी.
कमाल झाली सपनात आली.
स्वप्नात आली राणी मुकरती नटी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी.
अड पाचशे. हा? याला जबरच आहे हा. मित्रांनो, आमच्या अंकिताचा डान्स कसा वाटतोय नक्की सांगा कमेंटमध्ये. नेलं साठवल्यालं गाठोड बया, केलं पब्लिकचं ग वाटोळ बया. हीच आहे ना?
हम्म.
तीच बघते ना?
हम्म. थांबा एक. मराठी गाणी सॉन्ग.
अरे बघा, आता या पोरांना सांगायला लागते का बघा, मोबाईलमध्ये लगेच सर्च करते ती बघा.
नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं.
हा, आता कुठला डान्स करते?
त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी.
कशी करते ती?
त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी.
डान्स क्लासला जाते का? हम्म? अरे पडशील पडशील, शेरकाड खाशील.
तुम्ही
हा. अरे आ? <laughs> जमतोय जमतोय, बास कर बास कर.
थांबा थांबा, एक नाचरी एवढं गाणं होत्या.
हा.
एवढं गाणं होते.
कुठलं एवढं गाणं?
नट्या नटीनं मारली मिठी मला त्या.
डीजे लय भारी नाचशील बघ तू.
नसती माझ्या बर्थडेला सायली पाटील नाही.
लागा.
त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी.
तर मित्रांनो, अंकिताच्या वाढदिवसाला अंकिता म्हणते बघा सायली पाटीलांना. प्रत्येकाच्या अपेक्षा वाढत चालली आहे बघा. बायको म्हणते पोरीच्या नावावर पैसे टाका, पोरगी म्हणते माझ्या वाढदिवसाला सायली पाटील आणा.
ती मला
ह्या बापानं काय फास घेऊन मरायचं आहे का? होय.
नाही, माझं खरं करा.
होय पाहुणं.
बोला की.
बायको एकीकडून म्हणते, पोरगी कोण म्हणते, भाव एकूण, मी मरायचं आहे का मधीच?
बाहेर होऊन जायचं वेळ येईल.
लय अवघड आहे हे घर, कसं कसं चालवते माझी मला माहित आहे.
मामूद.
ह्या घरात प्रत्येकाच्या वेगवेगळ्या प्रत्येकाच्या वेगवेगळ्या अपेक्षा वाढल्या त्या.
ए, माझ्या आवडीचं गाणं.
मग काय तर दीदी म्हणते सायली पेटीला जाणार आहे.
हा, ह्यांना मीच दिसतोय हो.
मग मी स्टेजवर नाचणार.
होय.
<laughs>
तर मित्रांनो, चला, शुभ संध्याकाळ सगळ्यांना. झोपतो आता आम्ही पण, तुम्ही पण झोपा. अंको झोप बरं, बास करा आता मोबाईल बघायचा, बास करा आता. चल झोप, चल. ये बघा आका कशी झोपली आहे. चल बास कर मोबाईल बघायचा.